हॅलो, नमस्कार मैत्रिणींनो, सर्वांना सगळ्यात अगोदर श्री स्वामी समर्थ आणि ओम साईराम. त्याचबरोबर आज आहे संकष्टी चतुर्थी. तर संकष्टी चतुर्थीच्याही तुम्हा सगळ्यांना खूप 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 साऱ्या शुभेच्छा. तर जसं की आज संकष्टी चतुर्थी आहे, गणपती बाप्पाचा दिवस आहे आज मस्त असा, आणि गणपती बाप्पा ही विद्येची देवता आहे, बुद्धीची देवता आहे. तर सुरुवात जी ती ब्लॉगची अशाच एक प्रेरणादायी अशा छोटीशी प्रेरणा मिळेल अशी व्हिडिओपासून केलेली आहे. तर इथे अनुष्का जी आहे ती पहाटे जे ते अभ्यासासाठी उठलेली होती. माझ्या तिन्ही मुलांना पहाटेचा अभ्यास करण्याची सवय आहे, तर ती पहाटे अभ्यासाला उठलेली होती. तर मला तिच्याकडनं ना हे अन्न हे पूर्ण ब्रह्म हे हा एक छोटासा सिम्बॉल लिहून घ्यायचा होता. तर तिने ते काम माझं सकाळी सकाळी पटकन असं करून दिलेलं आहे. तर ते तुमच्यासोबत शेअर केलं. आणि त्यानंतर आता मी आंघोळ वगैरे करून आली. माझी रोजची जी देवपूजा आहे पहिल्या टप्प्यातली ती मी इथे करून घेत आहे. तर सगळ्यात अगोदर मी आंघोळ करून आले की सगळ्यात अगोदर म्हणजे कुठलंही आपलं पहिलं काम करण्या अगोदर ना आपल्याला आपल्या दारातोंडी आपल्या घराचं जे पुढचा पोर्च असतो, पुढचं जी पडवी असते ना, त्या पडवीमध्ये आपल्या मा माठातलं पाणी घ्यायचे एक तांब्या भरून, आणि ते पाणी जे ते आपल्याला आपल्या उंबरठ्यावर शिंपडायचे आणि अंगणात शिंपडायचे. तर एक पितृसेवा झाल्यासारखं होतं, आपले पितृ जे ते शांत राहतात. त्याकरता आपल्याला हा एक तोडगा जो तो रोजची रोज करायचा आहे आंघोळ झाल्याबरोबर लगेचच. त्यानंतर मी लगेचच जे ते उंबरठा पुसून घेतला, व्यवस्थित उंबरठा पुसून घेतला आणि त्यानंतर माझी पुढची पूजा करायला घेतलेली आहे. तर जसं की तुम्ही थंबनेलला बघितलं आणि मी आता तुम्हाला थंबनेलला बघितलं ना, त्याच पद्धतीने आज आपण बघणार आहोत की आपल्याला आपलं घर आणि आपण स्वतःही प्रसन्न आणि पॉझिटिव्ह राहण्यासाठी काय काय करायचे. तर मी इथे माझं घरही प्रसन्न ठेवण्यासाठी आणि मी स्वतःही प्रसन्न आणि पॉझिटिव्ह राहण्यासाठी ह्या सगळ्या छोट्या छोट्या गोष्टी करत असते, ज्या आपल्याला केंद्रात सांगितलेल्या असत्या. आणि खरं सांगते मैत्रिणींनो, ह्या छोट्या छोट्या गोष्टींचा आपल्या घरात, आपल्या घरावर, आपल्या घरातल्यांवर आणि आपल्या घरात आणि आपल्या स्वतःवर सुद्धा खूप खूप जास्त परिणाम होत असतो. तर नक्की आपल्याला ह्या काही ज्या आध्यात्मिक गोष्टी आहे ज्या आपल्याला केंद्रात शिकवल्या जातात, सांगितल्या जातात, त्या केल्याच पाहिजे. तर मी इथे उंबरठा जो तो पुसून घेतला, त्यानंतर तुळशीचं पूजन करून घेतलं आणि उंबरठ्याचं पूजन केलं आणि त्यानंतर उंबरठ्यावर आपल्याला थोडा वेळ तिथे बसायचे. मी दाखवलं व्हिडिओ त्या व्हिडिओमध्ये त्या पद्धतीने. आणि एक मंत्र आहे जो मी इथे वरती स्क्रीनवर देत आहे, तो मंत्र आपल्याला रोज एक वेळेला आपल्या घराच्या उंबरठ्याजवळ बसून आणि म्हणायचा आहे. त्याने आपल्या घरामध्ये कुठलीही निगेटिव्ह गोष्टी ज्या आहेत त्या एंटर करत नाही. आपलं घर नेहमी पॉझिटिव्ह राहतं. आपल्या घरामध्ये कुठल्याही निगेटिव्ह गोष्टी ज्या आहेत त्या आपल्या घराच्या मुख्य प्रवेशद्वारातून आत येत असतात. तर त्याकरता आपल्याला रोजची रोज हा एक तोडगा करायचा आहे, म्हणजे आपलं घर जे ते नेहमी प्रसन्न आणि पॉझिटिव्ह राहतो आणि आपल्या घरातल्यांनाही त्या गोष्टीचा खूप छान असा इम्पॅक्ट पडत असतो. त्यानंतर मी घरात आले. घरात आल्यानंतर माझी बाकीची पूजा होती ती करून घेतली. सूर्यदेवांना अर्घ्य देणे, बेलाच्या झाडाला पाणी घालणे, अगरबत्ती लावणे आणि त्यानंतर मी आता इथे दुसरा तोडगा केला. तुम्ही बघितलाच असेल की एक छोटासा पेपरचा तुकडा घ्यायचा आहे. त्यात पेपरचा जो छोटासा पीस घेतलेला आहे ना आपण, त्यावर साजूक तूप लावून घ्यायचे आणि आपला गॅस जो आहे तो आपण ऑन करण्या अगोदर, जसं की तुम्ही बघितलं मी गॅसची पूजा अगोदरच करून घेतलेली होती. तर गॅसची पूजा मी रोजची रोज करते, ज्याने आपल्या घरामध्ये अन्नधान्याची कमी कधीच पडत नाही आणि खूप म्हणजे अन्नधान्याची कमी पडली नाही ना तर पर्यायाने आपलं घर जे ते नेहमीच सुखी, समाधानी आणि पॉझिटिव्ह राहतं. घरातले सगळे मेंबरही खूप सुखी आणि शांत राहतात, कारण आपलं घर हे आपल्या आपलं घराचं हृदय हे आपलं किचन असतं. तर त्याकरता मी हाही तोडगा रोज करत असते. तो पेपर जो आहे तो त्याला तूप लावायचा आहे आणि तो गॅसवरती सगळ्यात अगोदर आपल्याला जाळायचा आहे, पूर्ण जाळायचा आहे तो पेपर. म्हणजे हा एक आपला पहिला हवन होतो. पाच हवन जे असतात रोजच्या रोज आपल्याला करायचे, त्यातला एक पा हवन जो आहे तो आपल्याला गॅसवरती हा पेपरचा तुकडा जो आहे तो तूप लावून जाळायचा आहे आणि त्यानंतर गॅसचं दर्शन घेऊन आपल्याला आपले पुढचे कामं करायला घ्यायचे. तर जसं की आज मुलांना सुट्टी नव्हती आणि मला माझी सेवाही करायची होती, तर मी काय केलं की पहिल्या टप्प्यातली मी दोन टप्प्यामध्ये पूजा करत असते. तर त्यातली पहिल्या टप्प्यातली पूजा जी ती माझी तुळशीला पाणी घालणे, सूर्यदेवांना अर्घ्य देणे, उंबरठ्याचं पूजन करणे, गॅसचं पूजन करणे, हे पहिल्या टप्प्यामधली पूजा असते माझी. आणि सेकंड टप्प्यामध्ये ना मी देवपूजा करत असते, तेही देवांना स्वच्छ आंघोळ घालणे, अभिषेक घालायचा असेल तर अभिषेक घालणे वगैरे हे करत असते. तर पहिल्या टप्प्यातली पूजा करून घेतली आणि त्यानंतर एवढा स्वयंपाकाचा काय रश नव्हता मागे, पण मुलांना हो टिफिन तर मात्र मला द्यायचे होते. आणि आज अनुष्कासुद्धा जे ते साडेसातला न जाता साडेआठला जाणार होती. तर माझं बऱ्यापैकी काम जे ते हळूहळू चालू होतं. तर मी आज मुलांना ना वेगवेगळ्या प्रकारच्या एक दोन तीन प्रकारच्या माझ्याकडे पापड्या आहे उपवासाच्या, तर त्या उपवासाच्या पापड्या शेंगदाणे देणार आहे एका टिफिनमध्ये आणि एका टिफिनमध्ये खिचडी देणार आहे. तर आमच्या घरामध्ये ना आम्ही सगळे जे ते संकष्टी दर महिन्याची संकष्टी चतुर्थी जे ते करत असतो. तर पर्यायाने आमच्या शौर्याची सुद्धा होऊन जाते ही संकष्टी चतुर्थीचा उपवास. आणि मुलांना फळं वगैरे खायला वगैरे भरपूर असतं, त्यामुळे काही कळून नाही येत उपवास कसा होतो ते. आणि आपण जरी मुलांना उपवास करून नाही दिला ना तरी मुलं का काय करतात की फराळ वगैरे केलेला असलं ना तर मुलांना आवडतं, त्यामुळे मग ते तेच खात्यात. बरोबर शौर्याचं सुद्धा त्याचमुळे उपवास घडत गेलेला आहे आत्तापर्यंतसुद्धा. तर या पद्धतीने मी जे ते मुलांकडनं सुद्धा उपवास करून घेत असते. आता श्रावणातले सुद्धा मी काही काही उपवास जे ते मुलांना करायला लावत असते. तर मी मुलांना जे ते फराळ देणार होते, तर मी ते पूर्ण तयारी करून घेतली. तुम्ही बघितलं सगळ्या प्रकारच्या पापड्या काढून घेतल्या. एक साईड चहा ठेवलेला आहे आणि एक साईड जिथे कढईसुद्धा गरम करायला ठेवलेली आहे आणि एक साईड एका ताटामध्ये साबुदाणा भिजलेला साबुदाणा काढलेला आहे. तर साबुदाणा जो तुम्ही रात्रीच भिजत घातलेला होता तो साबुदाणा काढून घेतला. त्या साबुदाण्यामध्ये आपल्याला चवीनुसार मीठ गूळ घालून घ्यायचं आहे आणि शेंगदाण्याची भाजलेल्या शेंगदाण्याची पावडरसुद्धा घालून घ्यायची. म्हणजे आपण एकदा जर गॅ गॅस ऑन केला ना तर पटापट आपले जे ते कामं होत असतात. तर या पद्धतीने मी हे सगळं करून घेतलं आणि सगळे कामं जे ते माझे माझ्या पद्धतीने माझ्या फ्लोमध्ये चालू असतात. तर या पद्धतीने मी साबुदाण्याची तयारी करून ठेवली. कमी गॅसवर तिकडे तेलही तापत आहे, म्हणजे मला पापड्या तळता येईल. आणि गॅसवर जे ते एक साईड चहा ठेवलेला होता, तर चहासुद्धा उकळलेला आहे. तर सगळ्यात अगोदर जे ना मी चहा जे ते गाळून आम्ही सगळे चहा घेणार आहोत. तर मी नेहमी सांगत आलेले की उपवासाच्या दिवशी ना बऱ्यापैकी मी चहा किंवा कॉफी घेत असते. आणि मला जे ते बऱ्यापैकी अस्थमाचा त्रास होतो, तर सकाळी उठल्याबरोबर ना घशात खूप अशी घरघर होत असते. तर चहा किंवा कॉफी घेतली ना तर त्या तेव्हाच मला बरं वाटत असतं. त्यामुळे मी पुन्हा जे ते चहा चालू केलेला आहे. मध्यंतरी मी चहा बंद केला होता, तर आता पुन्हा मी चहा जे तो चालू केलेला आहे. तर चहा जो तुम्ही आता गाळून घेतलेला आहे आणि चहासोबत जे ते आता सकाळी मुलांना किंवा आम्हाला खाण्यासाठी साडेआठ वाजले असतील या टायमिंगला मी बटाट्याचा चिवडा काढलेला आहे. तर तो बटाट्याचा चिवडा आणि चहा आम्ही घेणार आहोत. तर ते मी घेतलं आणि ते आता पुन्हा जे ते किचनमध्ये आलेली आहे. तर जास्त वेळ न घालवता पटकन चहा घेतला. एक दोन तीन बाईटच मी उपवासाच्या चिवड्याचे घेतले, कारण की चहा आपल्याला जे ते डायरेक्टली उपाशी पोटी घ्यायचा नाही. डायरेक्टली उपाशी पोटी जर आपण चहा घेतला तर आपल्याला खूप जास्त प्रमाणात ते ते ॲसिडिटी होते. तर त्याकरता मी दोन तीन घास किंवा ना चिवडा जे तो खाल्ला आहे. उपवासाच्या दिवशी चिवडा घेते आणि इतर वेळेला बिस्किट किंवा रस्क घेत असते. तर त्यानंतर मी इथे आता सगळ्यात अगोदर खिचडी बनवायला घेतलेली आहे. तर मी पूर्वतयारी बऱ्यापैकी करून ठेवलेली असते, त्यामुळे एकदा जर किचनमध्ये उभं राहिलं ना तर फक्त अर्ध्या ते एक तासात माझं सगळं काम होऊन जात असतं. स्वयंपाक असला तर एक तासात होऊन जातो आणि असं उपवासाचं वगैरे काही करायचं असलं तर दहा पंधरा मिनटात होऊन जातं. तर दहा ते पंधरा मिनटातच माझे खिचडी जी ती छान अशी परतल्या गेलेली होती. एक साईड मी पापड्यासुद्धा तळायला घेतलेल्या होत्या, तेल तापलेलं होतं, तर ते मी पटकन करून घेतलं. जवळजवळ मी चार ते पाच प्रकारच्या पापड्या तळल्या होत्या आणि या पद्धतीने मी सगळं हे करून घेतलं. आणि मुलांचे टिफिन अगोदर पॅक केले. मुलांना साडेआठला जे ते म्हणजे साडेआठ वाजेपर्यंत मुलांना काढून दिलं, स्कूलला गेले ते. त्यानंतर मग मिस्टर आले आणि मिस्टरांचंसुद्धा मिस्टरांनासुद्धा लवकर जायचं होतं नऊ वाजेच्या आत. तर मिस्टर मिस्टर जे ते मुलांना सोडवायला गेलेले होते, ते आल्यानंतर त्यांच्यासाठीही मी एक्स्ट्रा खिचडी बनवून घेतलेली होती. तर त्यांच्यासाठी एक्स्ट्रा खिचडी होती आणि शेंगदाणेही मी तळलेले होते आणि पापड्या, तर ते थोडंसं तेच खाऊन जाणार होते. आणि मी जे ते माझी पूर्ण देवपूजा झाल्यानंतर बारा ते एक वाजेच्या दरम्यान मी स्वतः फराळ करणार होते, तर ते मी वेळेवर करणार होते. तर मी इथे ना फक्त मुलांचं आणि मिस्टरांचं आवरून घेतलेलं आहे. आणि यानंतर मी पूर्ण किचन जो आहे तो क्लीन करून घेईल, व्यवस्थित टायडी करून घेईल आणि तिन्ही रूम पण व्यवस्थित क्लीन करून घेईल. टॉयलेट बाथरूमही मी ह्याच स्टेजला जे ते क्लीन करून घेते, व्यवस्थित तोंड हातपाय धुवून घेईल आणि त्यानंतर मी माझी देवपूजा करायला घेणार आहे. तर जसं की मी तुम्हाला सांगितलं मागच्या व्हिडिओमध्ये की मी दर आठवड्याला जे ते दर गुरुवारी म्हणजे देव उजळत असते. तर इतर टायमाला ना देवपूजा करायला जास्त वेळ नाही लागत, पटकन आपल्याला फक्त देवांना साधं पाण्याने आंघोळ घालायची आणि बस त्यांना पुसून वगैरे देवांची मांडणी करायची. तर देवपूजा करायला मला जवळजवळ एक तास तरी इतर वेळेलासुद्धा एक तास लागतो. आणि ज्या दिवशी देव छान असे स्व आपल्यांना स्वच्छ करायचे असताना तर उजळायचे असताना त्या दिवशी मग मला दोन तीन तास लागून जातात, कारण कपडे बी मी त्याच दिवशी मग चेंज करत असते सगळे देवांचे आणि मुकुट वगैरे चेंज करत असते. देव छान असे नीट क्लीन करायचे असतात, देवघर क्लीन करायचं असतं, तर त्यामुळे मला दोन तीन तास लागून जातात. तर या पद्धतीने माझं रुटीन राहतं. तर बघा तुम्हाला एवढं सगळं सांगता सांगता मी मुलांचे टिफिनही पॅक केले. तर एका टिफिनमध्ये ना मी मुलांना ज्या पापड्या मी तळलेल्या होत्या ना त्या पापड्या दिलेल्या आहे, दोन दोन तीन तीन प्रकारच्या सगळ्या पापड्या दिल्या, शेंगदाणे दिले आणि ते टिफिन वेगळे पॅक केले पापडी आणि शेंगदाण्याचा, आणि एका वेगळ्या टिफिनमध्ये मी त्यांना साबुदाण्याची खिचडी दिलेली. तर या पद्धतीने मी मुलांचे टिफिन पॅक करून आता ते गेलेले आहे, मिस्टर त्यांना सोडवायला गेलेले आहे. आणि उरलेली खिचडी जी ती मी इथे एका डब्यामध्ये गरम गरमच काढून ठेवलेली, म्हणजे मिस्टर आल्यानंतर त्यांची आंघोळ वगैरे झाल्यानंतर ते ही खिचडी पापड्या वगैरे खातील आणि ते जातील. आणि त्यानंतर मग मी माझ्या देवपूजेला लागणार होते. तर इथे मी ना तुमच्यासोबत छान अशा दोन ट्रिक शेअर करणार आहे. तर मी चहाची गाळणी ना तुम्हाला पुढे दाखवलेली आहे, तर ती कशी क्लीन करते ते दाखवणार आहे. आणि तवा जो आहे ना, आता मी माझा जो तवा आहे ना तो मी चेंज केलेला आहे. त्याचा हँडल तुटलं होतं, जो पहिला तवा आहे ना तर त्याचा हँडल तुटलेलं होतं, त्या कारणाने मी तवा चेंज केलेला आहे. तर हार्ड ॲनोडाईजचा तवा मी इथे घेतलेला आहे आणि छान अशी क्वालिटी घेतलेली आहे. नंदिनी कंपनीचा तो तवा आहे आणि डीमार्टमधनं मी तो घेतलेला आहे. त्याची प्राईस जे ते आठशे रुपये होती, पण मला तो सहाशे रुपयाला डीमार्टमध्ये मिळाला. तर त्याच्यावरचं म्हणजे नवीन भांडे किंवा नवीन तवा असतो त्यावर जे स्टिकर असतं ना ते आपण झटपट कसं काढायचं ते मी पुढे तुमच्यासोबत शेअर करणार आहे. तर त्या अगोदर मी सगळं गॅस जो तो व्यवस्थित क्लीन करून घेतला. आणि गॅसचं जे पूजन केलेलं होतं ना, स्वस्तिक वगैरे काढलेलं, तर ते मी काही काढलेलं नाही आहे, कारण की ते छान वाटत होतं, मस्त वाटत होतं, त्यामुळे ते तसंच ठेवलं. आणि साईडनी छान असा गॅस पुसून घेतला, गॅस कट्टा पुसून घेतला आणि जे जेवढेही भांडे होते ना जमलेले सिंकमध्ये ते सगळे मी आता क्लीन करून घेईल. आणि इथे मिस्टरसुद्धा आलेले होते, तर त्यांचं ते आवरत होते एक साईड आणि एक साईड मी माझं किचन क्लीन करत होते. तर मी तुम्हाला टायमिंगसुद्धा दाखवणार आहे मैत्रिणींनो. तर जवळजवळ साडेनऊ वाजेपर्यंत ना माझं बऱ्यापैकी सगळे कामं आवरले गेलेले होते. टॉयलेट बाथरूम क्लीन झाले होते, दोन्ही रूमही माझे छान टायडी झालेल्या होत्या. आणि बेडरूममध्ये ना आज माझा जी बेड बेडची चादर असते ना ती क्लीन करायचा दिवस होता, तर तीही क्लीन केली आणि मस्त छान अशी चादर जी ती क्लीन करून रूम टायडी केली. आणि सगळ्या रूममध्ये जे ते मी अरोमा डिफ्युजर लावत असते. तर ते एक कारण असतं की आपलं घर नेहमी पॉझिटिव्ह आणि प्रसन्न राहतं. तर मी तुम्हाला या अगोदरच्या व्हिडिओमध्येही दाखवलं, मी इलेक्ट्रिक अरोमा डिफ्युजर किंवा मग कॅन्डलवर चालणारे अरोमा डिफ्युजर यापैकी जे मला योग्य वाटेल त्यावेळेला ते मी यूज करत असते. तर पुढे मी तुम्हाला व्हिडिओमध्ये दाखवेलच मी कसं क्लीन केलेलं आहे घर ते. त्या अगोदर आता इथे बघा ही चहाची चाळणी मी तुम्हाला दाखवली, खूप खराब झालेली होती आणि ती जास्त अशी खराब झाली की जास्त अशी काळी पडती आणि काळी पडली की आपल्याला असं वाटतं ही खराब झाली आणि आपण फेकून देतो आणि दुसरी आणण्याचा प्रयत्न करतो. तर तसं न करता आपल्याला हे जे तीन प्रकारचे ब्रश असतात, मी तुम्हाला ते ब्रश दाखवले ना व्हिडिओमध्ये ते, तर त्यात ना दोन जे असतात ना ते लोखंडी ब्रश असतात, म्हणजे लोखंडी त्याचे ब्रश ब्रशेस असतात आणि एक जो तो प्लास्टिकचा असतो. तर त्यातला जो लोखंडी ब्रश आहे ना त्याच्याने अगोदर आपल्याला चाळणीवरती सगळी जी चहाची गाळणी आहे ना यावर लिक्विड सोप लावून घ्यायचे आणि त्याच्याने छान असं घासून घ्यायचे. त्यानंतर प्लास्टिकच्या सुद्धा ब्रशने आपल्याला या पद्धतीने सगळ्या बाजूनी व्यवस्थित जी ही चहाची गाळणी आहे ना ती घासून घ्यायची. आणि बस आपल्याला पाण्याने धुवून काढायची, थोडीशी झटकायची आणि पाण्याने धुवून काढायची. तर तुम्ही इथे रिझल्ट बघू शकता किती व्यवस्थित अशी ही चहाची गाळणी जी ती घासल्या गेली. तर मी नेहमी सांगत असते की ही जे ब्रश आहे ना हे मी ऑनलाईन घेतलेले आहे आणि अगदी सत्तर ते ऐंशी रुपयालाच येतात. ऑनलाईन जरी घेतो आपण तरी ते खूप स्वस्त पडते आपल्याला, सत्तर ऐंशी रुपयाला येतात. पण ह्या ब्रशनी ना कुठलेही अशी कोण्या कोपऱ्यातली जी क्लिनिंग असते ना ती खूप छान होते. तुम्ही इथे व्हिडिओमध्ये बघू शकता ही चहाची गाळण किती खराब झालेली होती. तर या पद्धतीने मी ही क्लीन करत असते. चहाची गाळण जी ती मी अजिबात गॅसवर जाळून वगैरे क्लीन करत नाही, त्याने खूप खराब असा वासही येतो आणि ती गाळणसुद्धा पटकन खराब होते, तुटत चालते. त्यामुळे मी अशा पद्धतीने जी ती चहाची गाळण स्वच्छ करत असते. तर चहाची गाळणी जी ती स्वच्छ करून घेतली, गॅस छान असा क्लीन करून म्हणजे किचन कट्टा क्लीन करून घेतला आणि त्यानंतर आता मी बाकीचंही सगळं आवरून घेतलेलं होतं. आता मला देवपूजेला लागायचं होतं, पण म्हटलं चला त्या अगोदर आपण हे तव्यावरचं स्टिकर किंवा नवीन भांड्यांवरचं स्टिकर कसं काढायचं ते दाखवू. तर खूप वेळ लागतो, आपण असं नखानी असं उकरून उकरून काढायला गेलं ना तर खूप वेळ लागतो. त्यासाठी मी काय करत असते की ही ट्रिक जी ती यूज करत असते. तर हा बघा आता हा तवा जो आहे तो मी गॅस ऑन केला, त्यात गॅसवरती कमी गॅसवरती तवा जो आहे तो थोडासा हलकासा गरम करायला ठेवायचा आहे आणि या पद्धतीने आपल्याला हे स्टिकर जे ते काढून घ्यायचे. थोडासा गरम झाला की आपण थोडंसं नखाने असं नखललं ना की लगेच जो तो पेपर जो तो निघून येतो आणि खूप व्यवस्थित आपला हा पेपर निघला जातो, जास्त वेळही नाही लागत. तुम्ही इथे बघू शकता व्हिडिओ मी कुठेही स्किप केलेलं नाही, पटकन असा हा पेपर निघून गेलेला आहे. आणि त्यानंतर हा तवा गरम गरम आहे ना तोच आपल्याला यावर लिक्विड सोप घालायची आणि लगेच तो घासून घ्यायचा आहे. तर पटकन जे चिकटपणा त्याला असतो ना तो सुद्धा निघून जातो आणि ते स्टिकर जे आहे ते सुद्धा निघून जातं. तर सेम त्याच पद्धतीने मी वाटी आणि ग्लासवरचंही काढून घेतलं. त्याला लगेचच गरम गरम असताना म्हणजे ते थोडंसं गरम असताना त्याच वेळेला त्याच्यावर लिक्विड सोप टाकायचे आणि ते घासून घ्यायचं. तर मस्त ते घासून पुसून मी आता इथे क्लीन करून घेतलेलं आहे. त्यानंतर आता मी इकडे गणपती बाप्पाचा अभिषेक करायला घेतलेला आहे. तर बघा किचन छान असं नीट अँड क्लीन केलेलं असताना किती मस्त वाटतं. आणि जे आज अनुष्काने तो सिम्बॉल तयार केला ना अन्न हे पूर्ण ब्रह्म, तर ते मला हे असं किचनमध्ये ठेवायचं एक छोटंसं स्टँड तयार करून, तर त्यासाठी मी ते कर केलेलं आहे. तर तो सिम्बॉल ठेवलेला आहे. मस्त एक छान अशी एक क्लिप घेतली, तुम्हाला तुमच्यासोबत शेअर केली. त्यानंतर बेडमध्येही मी छान अशी क्लिनिंग करून बेड कवर नीट करून घेतलं. हॉलही व्यवस्थित नीट अँड क्लीन होता. तर मी बेडमध्येही ब बऱ्यापैकी जे कपलची बेडरूम असते ना त्यामध्ये आपल्याला अरोमा डिफ्युजर आपण ऑन करतो ना तर त्यामध्ये गुलाबाचं अत्तर जे ते टाकायचं असतं. त्याने आपल्या म्हणजे आपल्या जे कपल असतं ना त्यांच्यामध्ये नेहमी प्रेम जे ते त्यांचं फुलत राहतं, अजिबात भांडण तंटे होत नाही. त्याकरता गुलाबाचंच एसेन्स आपल्याला स्प्रे जरी करायचा असेल तर गुलाबाचा एसेन्स स्प्रे करायचे आणि ला एसेन्स असं टाकायचं जरी असेल ना डिफ्युजरमध्ये तर तेच एसेन्स आपल्याला टाकायचे. तर त्यानंतर जे ते मी हॉलमध्ये सुद्धा अगरबत्ती लावलेली, धूप अगरबत्ती, आणि तिथलंही अरोमा डिफ्युजर जे ते ऑन करून दिलं. आणि मस्त असं छान असं सुवासिक वातावरणामध्ये फ्रेश सगळं आवरलेलं असताना मस्त फ्रेश मनाने मी आता इथे देवपूजा करून घेतली आणि गणपती बाप्पाचा अभिषेक करायला घेतलेला आहे. एका जे इलेक्ट्रिक डिफ्युजर आहे त्याच्यामध्ये कापूरसुद्धा मी जाळायला जाळ म्हणजे जाळायला ठेवलेला आहे, तर तो तिकडे बर्न होतोय. इतकं सुंदर वातावरण होतं ना, तर या वातावरणामध्ये मी आता मस्त देवपूजा करायला घेतलेली. तर देवांची सगळी पूजा करून घेतली, मांडणी करून घेतली, दिव्याचं पूजन केलं, दिवा पेटवला आणि त्यानंतर अभिषेक करायला घेतलेला आहे. तर हे बघा, या पद्धतीने मी ना श्रावणात सुद्धा अभिषेक करत असते महादेवाच्या मूर्तीचा, आणि आता गणपती बाप्पाचाही त्याच पद्धतीने अभिषेक करत आहे. तर प्लेटीमध्ये गणपती बाप्पाची मूर्ती ठेवून घेतली. सगळ्यात अगोदर पाण्याने अभिषेक करून घ्यायचा आहे आणि त्यानंतर आपल्याला दूध, दही, साखर, तूप याचा अभिषेक करायचा आहे. आणि छान अशी आपली मूर्ती जी ती स्वच्छ पाणी घालून पुसून धुवून पुसून घ्यायची आणि ते पुन्हा आता आपल्याला ह्या मूर्तीची मांडणी करायची. तर गणपती बाप्पाचा अभिषेक करत असताना ना आपल्याला ओम गण गणपती नमः हा मंत्राचा जप करायचा आणि मस्त असा अभिषेक करून घ्यायचा आहे. त्यानंतर आता आपण मी ती दुसरी प्लेट घेतलेली, या प्लेटमध्ये जे ते आपल्याला थोडीशी अक्षदा ठेवायची आहे आणि अक्षदा ठेवून त्यावर हळदी कुंकू व्हायचे आणि मग गणपतीच्या मूर्तीची स्थापना करायची. गणपतीच्या मूर्तीला हळदी कुंकू अक्षदा व्हायचे, अष्टगंध व्हायचा आहे आणि एकवीस ध्रुवांची जुडी मी गणपती बाप्पाला वाहिलेली आणि मस्त असं फूल वाहिलेलं आहे. माझी संपूर्ण पूजा जी ती. नमस्कार मैत्रिणींनो, स्वागत आहे तुमचं आपल्या चॅनलवरती. तर मैत्रिणींनो, आता मी व्हिडिओचा एंड करणार आहे. तर त्या अगोदर मला एक कमेंट आलेली होती एका ताईंची, तर त्या ताईंच्या कमेंटचं उत्तर मी आता देणार आहे. तर आज जसं की संकष्टी चतुर्थी आहे, तर संकष्टी चतुर्थीच्या तुम्हा सगळ्यांना खूप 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 साऱ्या शुभेच्छा. तर संकष्टी चतुर्थीच्या दिवशीचं माझं रुटीन मी तुमच्यासोबत शेअर केलं. त्यानंतर मी अजून म्हणजे चहाची चाळणी वगैरे कसे साफ करते, त्यानंतर नवीन जे भांडे असतात त्या नवीन भांड्यांवरचे स्टिकर आपण सोप्या पद्धतीने कसे काढायचे ते दाखवलं, थोडंसं माझं रुटीन दाखवलं. आणि त्यानंतर मी सगळी अशी माझी देवपूजा जी ती सागर संगीत करून घेतली. नऊ साडेनऊच्या दरम्यान मी पूजेला लागलेली होती. आता माझी सगळी पूजा जी ती झालेली आहे. मला जेवढे घरगुती फुलं होते तेवढ्या घरगुती फुलांमध्येच मी इथे पूजा केलेली आहे. तर जास्त फुलं नव्हते, फुलं येतील पण दुपारून येतील, मिस्टर घेऊन येतील त्यावेळेला. तर मी आता अशी ही पूजा करून घेतलेली. त्यानंतर गणपती बाप्पाचा छान असा अभिषेक करून घेतला. इथे तुम्हाला मी अगोदरच दाखवलेला आहे. तर मस्त असा अभिषेक करून घेतला. त्यानंतर दिवा अगरबत्ती वगैरे लावली. अगरबत्ती मी इथे लावलेली नाही, कारण की मला आणि शौर्याला थोडासा ॲस्थमाचा त्रास होतो, त्यामुळे मग मी थोडंसं धूप अगरबत्ती लावण्याचं जे ते टाळत असते बऱ्यापैकी. तर या पद्धतीने मी सगळी पूजा करून घेतली. तर एका ताईंची कमेंट होती की ताई तुम्ही जे हे देवघरात नाणे पूजता तर हे नाणे कुठले आणि का पूजता, तर हे एकवीस किती नाणे आहे आणि का पूजता ते विचारलेलं होतं ताईंनी. तर ताईंची कमेंट जी ती मी ते साईडला एका साईडला लावून देईल, त्या ताईंची कमेंट होती, तर त्यांच्या कमेंटचं उत्तर मी आता देणार आहे. तर ही एकवीस नाणे आहे ताई आणि हे मी ना आज ह्या थाळीमध्ये पूजलेले आहे. तर आपल्याला आपल्या देवघरामध्ये ना नाणे पूजायचे असतात, लक्ष्मीकारक असतात. लक्ष्मी आपल्या घरामध्ये नेहमी वास करण्यासाठी ही खूप चांगली असते ही एक सेवा, तर त्याकरता मी ही सेवा करत असते. तर एकवीस किंवा अकरा किंवा एकवीस किंवा एकावन्न नाणे आपण पाच रुपयाचे दहा रुपयाचे जे कुठले आपल्याला पूजायचे ते पूजू शकतो देवघरामध्ये, खूप शुभकारक असतात त्याकरता. तर ही ताईंची जी कमेंट होती ती इथे मी तिचं निरसन केलं असं मला वाटतं. त्यानंतर कवड्यांविषयी सुद्धा प्रश्न विचारला जातो की कवड्या आपल्याला का पूजायच्या असत्या आणि किती पूजायच्या असत्या. तर कवड्या सुद्धा आपल्याला सात जे कवड्या आहे ना त्या पूजायच्या असत्या, सात अकरा एकवीस आपण पूजू शकतो. तर मी इथे सात कवड्या घेतलेल्या आहे, ह्या सुद्धा लक्ष्मीला खूप प्रिय आहे, त्यामुळे आपल्याला आपल्या देवघरामध्ये पूजायच्याच असत्या. त्यानंतर ही ही जी पोटली आहे ना यामध्ये गोमती चक्र आहे, तर एकवीस गोमती चक्र सुद्धा मी रोजची रोज पूजेमध्ये पूजत असते. आणि रोजची रोज आपल्याला पूजेमध्ये जर हे गोमती चक्र पूजायचे असेल तर ते अशा प्रकारे लाल कपड्यामध्ये बांधून त्याची पोटली बांधून असे ठेवायचे आणि दिवाळीच्या दिवशी दसऱ्याच्या दिवशी आपल्याला हे गोमती चक्र जे ते उघडून त्यांची पूजा करायची आणि पुन्हा वर्षभर आपण अशा पद्धतीने पोटलीमध्ये बांधून सुद्धा पूजा करू शकतो किंवा मग डायरेक्टली आपण आपल्या तिजोरीमध्ये अशीच ही पोटली उचलून ठेवली तरी चालते. तर या पद्धतीने मी देवघरामध्ये या दोन तीन पूजा करते ना, तर याविषयी खूप सारे कमेंट असतात, तर त्या कमेंटचं मी उत्तर दिलेलं आहे. आणि आजची आपली मस्त अशी देवपूजा त्या ताईंना बघायची होती, पूर्ण अशी देवपूजा तुमची दाखवा तुम्ही कसे करता काय करता, तर ती ही आपली अशी आजची देवपूजा झालेली आहे. संकष्टी चतुर्थी विशेष मी अशी गणपती बाप्पांची वेगळी पूजा केलेली आहे, पण देवघरातच केलेली आहे. तर या पद्धतीने मी ही पूजा सर्व करून घेतलेली आहे. तर आता मी व्हिडिओचा एंड ह्या म्हणजे ही पूजा दाखवून आणि एंड करणार आहे, कारण की व्हिडिओ खूप मोठा झालेला आहे, भरपूर सारी इन्फॉर्मेशन पूर्ण व्हिडिओमध्ये दिलेली आहे. कुठल्याही एका स्टेजवर तुम्हाला जर व्लॉग आवडला असेल, मनाला व्लॉगने प्रसन्न केला असेल तुम्हालाही, तर नक्की व्लॉगला एक लाईक देऊन मोटिवेट करण्याचा प्रयत्न करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. आपल्या नातेवाईकांमध्ये फ्रेंड सर्कलमध्ये सुद्धा आपलं चॅनल जे आहे ते शेअर करा, जेणेकरून सगळ्यांनाच इतके प्रसन्न असे आणि घराबरोबर मनालाही प्रसन्न करणार असे व्लॉग बघायला आवडत असेल तर त्यांना सुद्धा आपले व्लॉग जे ते नक्की शेअर करत जा. तर असा होता आपला आजचा व्लॉग. नक्की आपला व्लॉग कसा वाटला काय ते आपल्या कमेंट सेक्शनमध्ये कमेंट करून मला सांगा. तर मैत्रिणींनो चला आता भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत bye bye and take care.